नमस्कार, Cuisine Flavour या माझ्या मराठी चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आता आंब्याचा सीझन असल्यामुळे बाजारात कैऱ्या भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे कैरीचं पण आपल्याला वर्षभर पिता यावे यासाठीचं प्रीमिक्स मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी घेतले आहे तीन मीडियम साईजच्या कैऱ्या, ज्या वजनी अर्धा किलो आहेत. ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून पुसून घेतल्या. त्यानंतर साल त्याचे सर्व साल मी काढून घेतले आहे. हे प्रीमिक्स तुम्ही वर्षभरासाठी बिना फ्रीजचे स्टोअर करू शकता. प्रीमिक्स बनवण्यासाठी आपल्याला कैऱ्या उकडायची गरज नाही, आपल्याला ते कच्च्या कैरीपासूनच बनवायचे आहे. सर्व कैऱ्यांची साल काढून घेतल्यानंतर सुरीच्या साहाय्याने कैऱ्यांची कोय आपल्याला बाजूला करून घ्यायची आहे. त्यानंतर सर्व कैरीचे बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. कैरीचा सीझन गेल्यानंतरही अगदी दोन मिनिटात कैरीचं पन्हा किंवा कैरीचं सरबत तुम्ही वर्षभरात कधीही बनवू शकता. अशा प्रकारे सुरीने कैरीचे सर्व बारीक काप करून घेतले आहे. या सर्व कैरीच्या फोडी मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायच्या आहे. तुम्ही पाहू शकता मिक्सरमध्ये कैरीच्या फोडी किती बारीक झालेल्या आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व कैरीच्या फोडी बारीक करून घ्यायच्या आहे. आता सर्व कैरी आपली मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे. त्यानंतर वाटीच्या साहाय्याने किंवा कपाच्या साहाय्याने आपल्याला हा किस मोजून घ्यायचा आहे. आता हा किस आपला दीड कप भरलेला आहे. एक कपासाठी तीन कप साखर या प्रमाणात मी साखर घेतलेली आहे. त्याप्रमाणे दीड कपासाठी मी येथे साडेचार कप साखर घेतली आहे. त्यानंतर थोडासा ग्री ग्रीन फूड कलर मी यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे आपल्या प्रीमिक्सला कलर खूप छान येतो. साखर आपल्याला यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची नाही, केवळ मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर ताटलीमध्ये चमच्याच्या साहाय्याने अगदी पातळ अशी ही पसरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण सर्व ताटल्यांमध्ये आपल्याला पसरून घ्यायचं आहे. पातळ पसरवल्यामुळे आपले मिश्रण लवकर वाळण्यास मदत होते. इतक्या मिश्रणामध्ये माझ्या मोठ्या तीन ताटल्या भरलेल्या आहेत. अशा प्रकारे तीन ताटल्यांमध्ये हे मिश्रण मी व्यवस्थित पसरून घेतले आहे. साधारणतः या मिश्रणाला वाळण्यासाठी तीन ते चार दिवस आरामशीर लागतात. हे मिश्रण आपल्याला उन्हात न ठेवता घरातच वाळवायचे आहे. त्यासाठी मी येथे ताटलीमध्ये पाणी घेऊन त्यावर डिश ठेवून हे मिश ह्या ताटल्या मी घरातच ठेवलेल्या आहे, कारण मिश्रणात साखर असल्यामुळे त्याला मुंग्या लागण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी आपले हे मिश्रण थोडेसे कोरडे झाले आहे. ते उलटणीच्या साहाय्याने काढून पुन्हा एकदा ताटलीत व्यवस्थित पसरून ठेवायचे आहे. अशा प्रकारे बरोबर तीन ते चार दिवस हे मिश्रण वाळण्यासाठी लागतात. हा आहे चौथा दिवस. चौथ्या दिवशी तुम्ही पाहू शकता आपले मिश्र मिश्रण एकदम कोरडे फडफडीत झालेले आहे, हातालाही चिटकत नाही. आता या मिश्रणाची मिक्सरमध्ये घालून बारीक पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त बारीक अशी पावडर तयार झालेली आहे. ही पावडर तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये वर्षभरासाठी फ्रीजशिवाय स्टोअर करू शकता. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता तीन कैऱ्यांपासून माझं पूर्ण डबा भरून असं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. आता यापासून मी तुम्हाला झटपट कैरीचा सरबतही बनवून दाखवत आहे. एक ग्लास पाण्यासाठी मी दोन चमचे प्रीमिक्स टाकले, एक चमचे सब्जाचं बी व आईस क्यूब टाकून तयार झाला आपला मस्त कैरीचा क सरबत. तुम्ही पाहू शकता कैरीच्या सरबताचा कलरही किती सुंदर आलेला आहे.
अशा प्रकारे अगदी दोन मिनिटात तयार होणारा हा कैरीचा सरबत तुम्ही पाहुण्यांसाठी welcome drink म्हणूनही देऊ शकता. हे मिश्रण वाळवताना तुम्ही शक्यतो उन्हात ठेवू नका, कारण उन्हामुळे साखरेचं पाणी होऊन हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता जास्त असते. तुम्हाला जर माझ्या प्रीमिक्सची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.